खोपोलीत रोडरोमिओंवर पोलिसांची कारवाई. 1.5 लाख दंड वसुली तर 65 जणांवर गुन्हा दाखल. शाळा महाविद्यालयाच्या रस्त्यावर रोडरोमिओंवर गुरुवारी दिनांक 1 ऑगस्ट रोजी पोलिसांनी अचानक कारवाई करीत पोलीस खाक्या दाखवीत 1.5 लाख दंड वसूल केली आहे. तर 65 जणांवर मोटार ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या टीमने केलेल्या धडाकेबाज कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. कॉलेज तरुणी त्याचप्रमाणे महिलांच्या छेडछाडीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. अल्पवयीन मुलांना पालक दुचाकी चालवायला देत असल्यामुळे अपघात घडत आहेत. ही गंभीर समस्या लक्षात घेत खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने जनता विद्यालय, ज्युनियर कॉलेज व महाविद्यालय सुटण्याच्या वेळेत या ठिकाणी अचानक छापा टाकून रोडरोमिओंना पकडून कारवाई सुरू केल्याने एकच धावपळ सुरू झाली. त्यामुळे कॉलेजला आलेल्या मुलांमध्येही काही काळ घबराटीचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी 65 जणांवर भादंवि कलम 283 नुसार गुन्हा दाखल केला असून 1,55,000चा दंडही वसूल केला आहे. पोलिसांनी केलेल्या दंडात्मक कारवाईमुळे पालक व महाविद्यालयीन मुलींमधून समाधानाच्या प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या. सदर कारवाई खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सागर शिवते, प्रसाद पाटील, कादर तांबोळी, सचिन घरत माळी, वाहतूक पोलीस सताने यांच्या टीमने केली आहे. Bureau report, News 46 Raigad, Khopoli.